मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहोत. मला खरं तर भारत सोनवणेंचा फोन गेल्या आठ दिवसापूर्वी आला होता आणि त्यांनी मला इथली संपूर्ण दीपक भाऊंच्या या आरक्षणाच्या विषयी त्यांनी संपूर्ण माहिती मला सांगितली होती. समाज बांधवांना दीपक भाऊंचे मागणी म्हणण्यापेक्षा खूप दिवस आपण आपल्या या आपल्या सर्वांना एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी आपण अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली, अनेक ठिकाणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु अजून आपल्याला पाहिजे तेवढं यश आलेलं नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो की एक राज्याचा एक मंत्री म्हणून, राज्याचा तुम्हा तुमच्या सर्वांचा एक घटक म्हणून, तुमच्या सगळ्यांचा एक लहान भाऊ मोठा भाऊ या नात्यानं मी तुम्हाला एवढं सांगतो की या आरक्षणाच्या विषयावर मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला पहिल्यांदा मी सांगतो. खरं तर दीपक भाऊ बोराडेंसारखी माणसं खूप छोटी थोडी माणसं आहेत, तिची समाजामध्ये निस्वार्थीपणे कुठलाही स्वार्थ नसणारी आणि स्वतः समाजासाठी समाजाच्या पुढच्या उद्या असणाऱ्या मुलाबाळांचं कुठेतरी चांगलं व्हावं, कुठेतरी कल्याण व्हावं त्यासाठी दीपक भाऊंचं जे हे हे आंदोलन उपोषण सुरू आहे. निश्चित प्रकारे दीपक भाऊ मी तुम्हाला एवढं सांगतो की तुमचं निवेदन मी आता वाचलेलं आहे, मी स्वतः ते घेतलेलं आहे. निश्चित प्रकारे मी हे तुमचं निवेदन
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या सर्वांपर्यंत ते पोच होईल आणि त्यासाठी आपल्या एसटी आरक्षणासाठी कुठल्या गोष्टी करणं आज गरजेचं आहे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे यासाठी निश्चित प्रकारे माझ्यासारखा कार्यकर्ता बंधूंनो प्रामाणिकपणे प्रयत्न करील, हा पण आपल्या सगळ्यांना शब्द आज मी सगळ्यांना देतो. आता अधिक भाषण माझं म्हणणं भाषण करण्यापेक्षा कुठेतरी आपला पण आवाज, कुठेतरी आपला पण कुठेतरी आज एक आदेश, आपला आवाज हा निश्चित प्रकारे दिल्लीपर्यंत मुंबईपर्यंत हा गेला पाहिजे. त्याची दखल आपल्या आजच्या या उपोषणाची, आंदोलनाची, मोर्चाची कुठेतरी घेतली गेली पाहिजे, हा निश्चित प्रकारे बंधूंना आपल्या सगळ्यांचा उद्देश आहे. आणि मी अधिक न बोलता दीपक भाऊ, आपण तुम्ही पण व्यवस्थित आपण भाऊंची पण दीपक भाऊंची काळजी निश्चित प्रकारे त्यांना चांगल्या आरोग्यासाठी आपण त्यांना प्रार्थना करूया. आणि निश्चित प्रकारे आज तुम्ही सर्वांना आज त्या त्या निमित्तानं मला जालन्यामध्ये आलं येता आलं. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या राज्यामध्ये मी कृषी मंत्री असल्यामुळे अतिवृष्टी ही राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. त्यामुळे आपल्या भागामध्ये सुद्धा त्याचा त्याचा फटका बसलेला आहे. ते दौरे मी आज तिथं सुद्धा करतो. तुमच्या भाऊ दोन तीन परत अहिल्यानगर, परत पुणे असे तीन चार जिल्ह्याचे मला आज दौरे करायचे आणि निश्चित प्रकारे शेतकरी आपला हा अडचणीत आहे, त्यामुळे अडचणीतल्या शेतकऱ्याला मदत करायची आहे. तेव्हा मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज हे दीपक भाऊने जे आंदोलन जे आंदोलन आज त्यांचं जे उपोषण चालू आहे, या उपोषणाला मी निश्चित प्रकारे राज्याचा मंत्री म्हणण्यापेक्षा एक समाजातला घटक म्हणून मी माझा पाठिंबा दर्शवतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.